तुम्हाला पण तसंच आवडतं का? थोडंच खायचं पण छान खायचं. आज सकाळी मी निहारीसाठी छान अशी ज्वारीची भाकर, पुदिन्याची चटणी, खूपच मस्त असं चटपटीत मसाला कारलं केलेला आहे. सोबतच दही, छान असं वांग्याचं भरीत आणि मसाला पापड. तुम्हाला ही साधी सिंपल थाली नक्कीच आवडली असेल. तर आपण अजिबात कडू न होणारं दोन प्रकारामध्ये कारलं पाहणार आहोत. दोन्ही प्रकारातलं कारलं खूपच छान होतं. विशेष म्हणजे आपण तेलाचा पण कमी वापर केलेला आहे. ही जे लोक वजन कमी करू पाहतात त्यांच्यासाठी ही संपूर्ण थाली खरंच खूप उपयुक्त आहे. हाय हॅलो नमस्कार, Vaishali 's kitchenमध्ये मी वैशाली तुमचं खूप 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 स्वागत करते. चॅनलवर जर तुम्ही नवीन व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपी सुरू करू. सर्वात अगोदर कारले स्वच्छ धुवून घ्यायचे, त्यानंतर पुसून घ्यायचे. इथे मी मोठ्या आकाराचे सहा कारले घेतलेले आहे. कारले हे दोन प्रकारामध्ये मिळतात, एक असे लाईट हिरव्या रंगाचे, एक डार्क हिरव्या रंगाचे. तुम्ही कोणतेही जरी वापरले तरी पण चालतील. तर सर्वात अगोदर आपल्याच्या शेंडेचा आणि तळाचा भाग दोन्ही साईडनं थोडं थोडं कारलं आपण चिरून घेणार आहोत. तर कारल्याच्या आपल्याला छान अशा बारीक काप करायचे आहे. कारलं बारीक चिरल्यामुळे खरपूस भाजतो, शिवाय गॅस पण कमी लागतो आणि छान परतलं जातं. जेवढं कारलं परतलं जातं तेवढी त्याची चव पण खूप छान लागते. अशाच प्रकारे संपूर्ण कारले इथे चिरून घेतले. एका बाउलमध्ये हे कारले मी काढून घेतले. सोबतच याच्यामध्ये आपण एक मोठा चमचा असं मीठ टाकणार आहोत. मीठ थोडंसं इथे जास्तच वापरायचं. हे कारले आपल्याला छान असे पिळून पण घ्यायचे आहे. कारले छान असे मिक्स करायचे, मीठ आतपर्यंत गेलं पाहिजे या स्वरूपाचं. एक पंधरा ते वीस मिनिटासाठी हे कारले आपल्याला झाकून बाजूला ठेवायचे आहे. तुमचे कारले जर कडू होत असेल तर तुम्ही ही टिप्स नक्की वापरा. कारल्यामध्ये मीठ टाकायचं, एक पंधरा ते वीस मिनिटासाठी बाजूला ठेवायचे. त्यानंतर हे कारले आपल्याला छान असे पिळून घ्यायचे. वीस मिनिटानंतर मीठ छान कारल्यात मुरलेलं आहे. जेवढे हातात कारले मावतील तेवढे घ्यायचे. थोडंसं प्रेस करून पिळून घ्यायचे, याच्यामधलं कडवट पाणी निघेल अशा स्वरूपाचं. कारलं पिळून घेतल्यामुळे याच्यातलं मिठाचं प्रमाण पण कमी होतं. शिवाय एखादी बी जर याच्यामध्ये अडकलेली असेल ती पण निघून जाते. कारलं जर खूप मोठं मोठे असते त्याच्यामध्ये जाड अशा बिया असतात, अशा बिया आपल्याला याच्यामधल्या काढून घ्यायच्या. अशा प्रकारे मी सर्व कारलं इथे पिळून घेते. अगोदरच मी कढई गॅसवरती ठेवली. कढई गरम झाली, दोन चमचे तेल घालायचं. तेल थोडंसं कोमट होऊ द्यायचं. त्या पिळून घेतलेले कारले तेलात घालायचे आहे. आपण हा पहिल्या प्रकारामध्ये कारले पाहत आहोत. हे कारले फक्त आपल्याला तेला मिठामध्ये उकडून घ्यायचे आणि यामध्ये आपण कारलं कडू न व्हावं यासाठी खास एक ट्रिक सांगणार आहे, तर व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकणार आहोत. अगोदरचं आपण जे मीठ टाकलेलं आहे ते आपण पिळून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे मिठाचा थोडाफार प्रमाण याच्यात आहे. तर थोडंसं चवीपुरतं आणखी मीठ टाकायचं. मीठ थोडं जास्त टाकल्यामुळे पण कारलं कडू होत नाही. कारल्याच्या कापामध्ये आपण पाव चमचा हळद घालत आहोत. किंचित हळद थोडीशी जास्त घालायची रोजच्या वापरापेक्षा. कारले फक्त आपल्याला तेला मिठामध्ये उकडून घ्यायचे, त्यामुळे थोडी हळद जास्त घालायची. आता विशेष म्हणजे आप कारल्याच्या कापामध्ये आपण चमचा किंवा झारा घालणार नाही. फक्त कढई कळचीने पकडायची व्यवस्थित आणि फक्त जसं व्हिडिओमध्ये दिसत आहे त्याप्रमाणे खालीवर करायचं. हे संपूर्ण कारलं उकडण्यासाठी आपण चमचा किंवा झाराचा अजिबात वापर करणार नाही. फक्त कडचीने कढई व्यवस्थित पकडायची आणि खालीवर करायचं. आपण तेलाचा वापर केल्यामुळे हे कारले अलगद असे खालीवर पण होतात.
ही माझ्या आजीची रेसिपी आहे. आजी नेहमी हे कारल्यामध्ये चमचा न घालताच उकडून घ्यायची. कारलं खूपच छान होतं. आता आपल्याला कारलं कडू न होण्यासाठी तो एक सिक्रेट पदार्थ याच्यामध्ये घालायचा आहे, ते म्हणजे दही. दोन चमचे दही इथे घालायचं आहे. दही नसेल तर तुम्ही लिंबू पण घालू शकता किंवा चिंचाचं पाणी पण करून इथे घालू शकता. हे कारलं पाणी न टाकताच उकडणार आहोत, त्यामुळे दही टाकलं तर याला छान असं मॉइश्चर येतं. आता हे दही कारल्यामध्ये छान मिक्स करून घेऊ. आपल्याला कंटिन्युअसली हलवायची गरज पडत नाही. अधूनमधून एक दोन मिनिटांनी तुम्ही हलवलं तरी पण चालतं. दही छान मिक्स झालं. सुरुवातीपासून गॅसची फ्लेम लो टू मिडियमच आहे. गॅसची फ्लेम जर हाय केली तर हे कारले पटकन करपतील. हे फक्त आपल्याला वाफेवरती शिजून घ्यायचे. आता हे मिक्स झाल्याच्या नंतर आपल्याला याला झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्याच्या नंतर एक चार पाच मिनिटांनी पुन्हा आपल्याला कारले खालीवर करायचे आहे. नंतर खालचे कारले करपतील, वरचे कच्चेच राहतील. तर अधूनमधून ही प्रोसेस आपल्याला करायची आहे. एक चार मिनिटानंतर कारले बघा छान असे वाफळल्यासारखे दिसतात, पण पूर्णतः झालेले नाही. छान मिक्स केलं, पुन्हा पाच मिनिटं कारले आपण वाफवून घेतले तर रंग पण बघा आणि कारले आपले खरपूस असे भाजलेले आहे. हे कारल्याचे काप असे पण खाल्ले तरी पण छान लागतात. एकूण हे कारलं व्हायला दहा मिनिट लागतात, अजिबात कडू होत नाही. मिक्स करायचं. हे कारलं दोन ते तीन दिवस आरामात फ्रीजच्या बाहेर पण टिकतं. हे कारल्याचे काप असे पण खाऊ शकता किंवा एखादा मसाला लावून ह्याची भाजी पण खूप छान होते. फक्त कारले असे उकडून ठेवायचे. एक पाच ते दहा मिनिटात कोणताही मसाला तयार करून तुम्ही भाजी छान करू शकता. आता ह्या उकडलेल्या कारल्याचीच आपण भाजी करणार आहोत. तर हे पण मसाला कारलं खूप छान लागतं. हे पण तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. चला तर आपण आता ती मसाला कारल्याची रेसिपी सुरू करू. आता गॅसवरती कढई ठेवली, दोन चमचे तेल घातलं. तेल छान असं कढईला मिक्स करून घेतलं. यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी छान फुलू द्यायची. हे कारलं खूपच मस्त होतं. मसाला कारला तुम्ही डब्याला किंवा घरी भाकरीसोबत, पोळीसोबत पण खाऊ शकता. आता मोहरी छान फुलल्याच्या नंतर याच्यामध्ये आपल्याला चार ते पाच लसणाच्या पाकळ्या अशा ठेचून घेतलेल्या आहे. लसणाला पण छान असा अर्धा मिनिट परतून घ्यायचं. याचा थोडासा कच्चेपणा जातो आणि लसणाचा छान असा फ्लेवर पण तेलामध्ये उतरतो. सोबत आपण खूप सारा असा कढीपत्ता घालत आहोत. कढीपत्ता हे आवर्जून घाला, कढीपत्त्यामुळे हे कारलं खूप छान लागतं. सोबत आपण मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. कांदा आपल्याला खूप असा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतवायचा नाही. एक थोडासा हलका रंग बदलला की आपण पुढचं साहित्य घालणार आहोत. त्याला आता छान आधी मिक्स करायचं. गॅसची फ्लेम इथे हाय केली तरी चालते, कांदा लवकर परततो. कांदा असं थोडासा छान परतून घेतला. यामध्ये आपण आता सुके मसाले घालणार आहोत. एक चमचा धने पावडर घातलेला आहे. सोबत आपण अर्धा चमचा लाल तिखट घातलेलं. लाल तिखट हे घरचं असल्यामुळे खूप तिखट आहे, तर विकतचं असेल तर तुम्ही एक चमचा भरून घालू शकता किंवा तुमच्या चवीनुसार. एक चमचा कांदा लसूण मसाला घातला. किंचित हळद घातलेली आहे. आपण कारलं उकडून घेतलेलं आहे त्याच्यामुळे त्याच्यात हळद भरपूर आहे, तर थोडीशी हळद घातली. आता याला छान मिक्स करायचं. हे मसाले पण छान परतून घ्यायचे. एक दोन मिनिटामध्ये मसाले छान परतले. बघा तुम्ही हलकंसं असं तेल पण सुटलं. आता मसाला परतलेल्या मसाल्यामध्ये उकडलेले कारले मिक्स करायचे. छान एक दोन मिनिट छान परतून घ्यायचे. हा मसाला पूर्ण कारल्याला कोट झाला पाहिजे. एक दोन मिनिटं कारलं परतल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये एक चमचा शेंगदाण्याचा कूट घातला. शेंगदाण्याच्या कुटामुळे मसाल्याला पण छान बाइंडिंग येते आणि भाजी पण खूपच छान लागते.
मिक्स करून घेऊ. यामध्ये आपण एक छोटासा गुळाचा तुकडा आपण पाण्यामध्ये विरघळून घेतला होता आणि पाणी आपल्याला कारल्याच्या वरती घालायचं. यामुळे कारलं खूपच चटपटीत होतं, एकदम छान असं गोड, आंबट, तिखट छान कारलं तयार होतं. छान मिक्स करायचं याला. पुन्हा आपल्याला एक दोन मिनिटाला असंच परतून घ्यायचं आहे. आता सर्वात शेवटी आपल्याला मीठ घालायचं. इथे फक्त आता मसाल्याला पुरेल एवढंच मीठ घालायचं. सुरुवातीला पण आपण मिठाचा वापर केला, त्यामुळे थोडंसं बेताचंच मीठ वापरा. छान मिक्स करून घ्यायचं मीठ. पुन्हा एक दोन मिनटं झाकण लावून आपण हे कारल्याला वाफ देऊन घेऊ. याच्यामुळे मसाल्याचा फ्लेवर या कारल्यामध्ये छान असा उतरतो. आता झाकण काढून घेऊ. कारलं पहा किती छान झालेलं आहे. तेल पण छान सुटले कारल्याला, मसाल्याचा फ्लेवर कारल्यात छान उतरला. आता सर्वात शेवटी आपण याच्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि कारलं सर्व करू. छान असं मसालेदार कारलं आपलं तयार झालंय. चव तर खूपच भन्नाट, अजिबात कारलं कडू लागत नाही या पद्धतीनं जर कारलं केलं असेल तर. तुम्हाला माझी आजची कारल्याची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगा. अशाच सोप्या सोप्या रेसिपी पाहायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन.